जय शिवराय मित्रांनो. तर आजची गोष्ट आहे एका ऐतिहासिक प्रदक्षिणेची, हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या भव्य दिव्य अशा रायगडाची. या प्रदक्षिणेच्या आदल्या दिवशी सकाळी आम्ही दादरहून निघालो. वाटेमध्ये सोबत आणलेला नाश्ता केला आणि एके ठिकाणी थांबून चहाचा आस्वाद देखील घेतला. त्यानंतर गाडी वळवली ते ऐतिहासिक अशी समरभूमी असलेल्या उंबरखिंडीकडे. सोळाशे एकसष्ट साली या उंबरखिंडीच्या खोऱ्यात इतिहास घडला. एका बाजूला कारतलब खानाचे पंधरा ते वीस हजाराचं मोगल सैन्य, तर दुसऱ्या बाजूला फक्त हजार मराठा मावळे. पण शत्रूच्या संख्येने नव्हे तर रणनीतीने विजय मिळतो. मग मराठ्यांनी जंगलाचा वापर करून गनिमी काव्याने शत्रूवर अचानक हल्ला केला. शत्रू गडबडला, कारतलब खान शरण गेला. उंबरखिंडीच्या दऱ्यांनी पुन्हा एकदा ऐकलं स्वराज्याच्या विजयाचे रणघोष.
ही युद्ध जेव्हा सोळाशे साठ मध्ये शाहिस्ते खान पुण्यावर चाल करून आला होता, त्यानंतर दुसऱ्या दुस एक एक वर्षाच्या ते युद्ध झालं. चाकणचं युद्ध त्यांनी जिंकल्यानंतर त्यांनी कोकण घाटवाटा जिंकण्यासाठी करबलत खान याची नेमणूक केली होती या, या याच्यावर. अत्यंत घमंडी असा तो सरदार होता त्याचा. त्यांनी ही पुण्यावरून तो निघाल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं गाजावाजा न करता बोरघाटापर्यंत आला. पण त्याच्या प्रत्येक हालचालीची माहिती महाराजांना मिळत होती हेर खात्यातर्फे, तो कुठून कुठे जाणार आहे. आणि त्यावेळी महाराज जवळपास इथेच कोकण वाटेमध्ये कुठेतरी होते. ते त्यांना जशी माहिती मिळाली की खान कुरवंडे घाटातून खाली उतरतोय, आसपास जवळपास महाराजांचं सेना एक हजारभर एक असेल आणि त्याचा एक पंधरा हजारच्या आसपास असेल ते सैन्य. आणि त्यांच्याबरोबर रायबागन सावित उर्फ सावित्रीबाई सावित्रीबाई देशमुख औरंगजेबाची एक सरदार सरदार होती, महिला सरदार, ती याच्यासोबत दिलेली होती. तिलाही कुठल्या प्रकारची कल्पना न देता करबलत खान ह्या वाटेने खाली उतरला. चारी बाजूनी घेरल्यानंतर तेव्हा त्यांना समजलं की आपल्याला शत्रू सैन्याने घेरलेलं आहे. तेव्हा स्वतः रायबागन महाराजांना शरण आली. महाराजांनी अट सांगितली त्यांना, कुठल्याही प्रकारचं नेसत्या वस्त्रानिशी तुम्ही आल्या पावली वरती जायचं परत. त्यांना खाली घाट घाट उतरू दिला नाही, आल्या पाठी वरती परत गेले ते. महाराजांना त्यांचा सगळा शस्त्रसाठा, दागदागिने, रत्ने त्यावेळी इथे मिळाली. स्वतः त्या ह्याच्यामध्ये नेताजी पालकर इथे होते या लढाईला. आणि त्याच्या स्मरणार्थ हा स्तंभ दोन हजार सात दोन फेब्रुवारी दोन हजार सात मध्ये अ, श- अ, हे आपला शिवदुर्ग लोणावळ्याने हा बांधलेला आहे. त्यावेळी स्वतः उदयनराजे होते, अ, माननीय बा बाबासाहेब पुरंदरे पण या त्यावेळी उद्घाटनाला आले होते.
स्वराज्यासाठी असंख्य मावळ्यांनी रक्त सांडलं. काहींना इतिहासाने अजरामर केलं तर काही वीर अज्ञात राहिले, पण त्यांचा त्याग मात्र अमर आहे. तिवरे गावात अशाच उभ्या असलेल्या या समाध्या त्या मावळ्यांच्या आठवणींच्या खुणा आहेत. इतिहासाच्या पानांमध्ये अनेक पराक्रम लपलेले आहेत. काही नोंदले गेले तर काही विस्मृतीत गेले, पण जिथे वीर पडले तिथे त्यांची आठवण जिवंत ठेवली गेली. रातवड गावातील या वीरगळी म्हणजे स्वराज्यासाठी प्राणार्पण करणाऱ्या अज्ञात वीरांचे स्मारकच आहे. आता मात्र ऊन वाढत चाललं होतं. माडगावमध्ये आम्हाला ट्राफिक लागलं आणि त्यानंतर एका ठिकाणी गरमागरम जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला आणि निघताना लक्षात आलं की गाडीचा टायर पंक्चर झाला होता. या प्रवासात पुढे आम्ही पोहोचलो ते गांधारपाले लेण्यांमध्ये. दगडात कोरलेली ही प्राचीन लेणी पाहताना इतिहास जिवंत होत असल्यासारखे वाटले. या गांधारपाले लेण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी एक छोटीशी चढण चढावी लागते, पण वरून दिसणारा नजारा जबरदस्त असतो. गांधारपाले लेण्यांचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो पाचाड गावाच्या दिशेने. हे केवळ एक गाव नाही तर इतिहासातील एक सोनेरी पान आहे. इथेच राजमाता जिजाऊंचा वाडा आहे आणि अनेक शिवकालीन महत्त्वाच्या घटना इथे घडल्या होत्या.
ही प्रदक्षिणा महाड युथ क्लबने आयोजित केली होती आणि त्यांचं आयोजन खरंच वाखाणण्याजोगं होतं. आम्ही पाचाडमध्ये पोहोचताच आमच्या उपस्थितीची नोंद करण्यात आली आणि त्या क्षणी आपण या ऐतिहासिक यात्रेचा भाग झाल्याचा अभिमान वाटला.
प्रत्येकाला दोन भरून घेऊ, त्यांना विचार सकाळी दूध आलं.
पाचाडच्या प्रवासानंतर आम्ही पुढे निघालो रायगडवाडीकडे. रायगडाच्या सानिध्यात असलेल्या या गावात आमचा मुक्काम ठरला होता. एका स्थानिक गावकऱ्यांच्या घरी मुक्काम केला. गडाच्या ट्रेकचे अनुभव, गावच्या परंपरा सगळं ऐकताना वेळ कसा गेला कळलंच नाही. रात्रीच्या निवांत वातावरणात आम्ही गरमागरम जेवण केलं. साधं पण मन तृप्त करणारं. त्यानंतर पहिल्या दिवसाची विश्रांती घेतली. रायगडाच्या सानिध्यात ती सकाळ काहीशी वेगळीच होती. तयारी पूर्ण केल्यानंतर आम्ही गरमागरम चहा घेतला, जो या सकाळच्या गारव्यात खूपच फ्रेश वाटला. आयोजकांनी प्रदक्षिणेबाबत महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या. त्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि प्रदक्षिणेचे बॅच घेण्यासाठी पाचाडला परत आलो, जिथून प्रत्यक्ष प्रदक्षिणेची सुरुवात होणार होती. हा केवळ एक प्रवास नव्हता, तर शिवकाळाच्या पाऊलखुणांवर चालण्याचा एक ऐतिहासिक क्षण होता.
आणि सरते शेवटी आता रायगड प्रदक्षिणेला सुरुवात होत आहे आणि आमचा पूर्ण ग्रुप आता निघाला आहे.
शिवरायांच्या पवित्र भूमीत प्रदक्षिणेची सुरुवात झाली. पहिल्याच टप्प्यात शिरकाई देवीचं दर्शन घेतलं. पुढे जात जातच आम्ही खुबलढा बुरुजाजवळ पोहोचलो. हा तोच बुरुज जिथून छत्रपतींनी स्वराज्य रक्षणासाठी अनेक रणनीती आखल्या. तिथं उभं राहिल्यावर जणू इतिहासाचं बोलकं दर्शन घडलं.
बुरुज पाहिल्यानंतर आम्ही जंगलात प्रवेश केला. घनदाट झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गाच्या सानिध्यातील ही वाट अविस्मरणीय होती. आम्ही आता खोल दरीतून वर पाहत होतो आणि समोर दृष्टीस पडलं ते टकमक टोक. शिवरायांच्या काळात इथे शत्रूंना आणलं जायचं आणि ज्या गद्दारांनी स्वराज्याची प्रतारणा केली त्यांना इथून फेकून दिलं जात असे. हा फक्त एक कडा नव्हता, तर स्वराज्याच्या निष्ठेची परीक्षा होती. प्रदक्षिणेच्या वाटेवरून जात असताना आम्ही पोहोचलो ते रायनाक स्मारकाजवळ. हीच ती जागा जिथे ज्ञात अज्ञात मावळ्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले. त्या जागेवर उभं राहिल्यावर जाणीव होते, स्वराज्य फक्त तलवारीच्या बळावर नव्हे, तर असंख्य निष्ठावान मावळ्यांच्या त्यागामुळे उभे राहते.
खाली बघ, खाली बघ.
घनदाट जंगल, काटेरी झाडे, अरुंद वाटा पार करीत करीत आम्ही पोहोचलो ते छत्रे निजामपूरमध्ये. कधी उंच सखळ चढउतार तर कधी काटेरी झुडपांचे अडथळे.
कसोटीची वेळ होती, कारण आता आम्हाला चढावाचा भाग पार करायचा होता आणि आमच्यासोबत खूप सारे ग्रुप मेंबर पुढे गेले होते आणि चढण्यासाठी गर्दी होणार होती.
आता मात्र आम्हाला काटेरी झाडांच्या अडथळ्यातून पूर्ण वाकून जायचं होतं. पूर्ण वाकून मार्ग काढावा लागत होता.
सही आहे, बेस्ट.
प्रत्येक पाऊल सावधपणे टाकत आम्ही पुढे जात होतो. हा आव्हानात्मक टप्पा पार करून आम्ही पोहोचलो ते कावळे बावळे खिंडीमध्ये.
कावळ्या बावळे खिंडा. हे चालू झाली खिंडा आता.
काढले तुमच्यासाठी.
आता मात्र या प्रदक्षिणेचा पुढचा टप्पा खूपच बिकट होता, कारण आता तर अक्षरशः पूर्ण झोपूनच जावं लागणार होतं. काटेरी झाडे, अरुंद वाटा पार करत करत शेवटी आम्ही पोचलो ते वाघोळी खिंडीच्या चढणीला. आणि वर जाऊन पाहतो तो काय, संपूर्ण गर्दीने मार्ग भरून गेला होता.
शाबाश. सर वाका सर, घे घे.
हा तीन बेचाळीसची कल्याण जाईल माझी. नाही, आज संडे आहे ना, स्पेशल ट्रेन आहे.
तिकडनं कोणतरी ओपन दिसेल ना मागे, कावळा बावळा दिसतो.
तीव्र तीव्र तीव्र. एक मिनिट. अरे आरामात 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 आरामात. हळू.
आरामात आरामात. दगड सरकतायत. शाळेला हा सीन आपला कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. हा बघ, त्याला पकड.
ते तर रशीतच अडकलाय तो.
बाई काय करतो, या साईडला ये.
वाघोळी खिंड पार केल्यानंतर आम्ही उतरणीला लागलो. थोड्या वेळाने सोबत आणलेली फळं खाल्ली आणि थोडी विश्रांती देखील घेतली.
कटर कटिंग करायला काय झालं? फक्त विचार काय देऊ का म्हणून.
किती टफ असेल ना मामा इथे पावसाच्या टायमाला.
आता पुन्हा एकदा दाट जंगलातून वाट काढत काढत आम्ही पुढे निघालो. वाटेत चढउतार पार करीत एका ठिकाणी आलो जिथून वाघ दरवाजाचे दर्शन घडलं आणि शेवटी आम्ही काळकाई खिंडीत पोहोचलो. काळकाई खिंडीच्या शेवटी महाड क्लबची टीम सर्वांचं स्वागत करण्यासाठी सज्ज होती.
कसं वाटतंय तुम्हाला?
Complete second time.
Yes, first time.
इथे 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 लीडरशिप पण कम्प्लीट.
मस्त, कॉंग्रॅच्युलेशन.
हे घे त्यांच्या कॅमेऱ्यात.
युथ क्लब महाड गेली तेहतीस वर्ष आम्ही अ, हा हा प्रोग्राम रायगड प्रदक्षिणा हा कंटिन्यू ऑर्गनाईज करत आहोत आणि दिवसेंदिवस ह्याचे जे पार्टिसिपेंट्स आहेत अ, ते वाढत आहेत. मागच्या वर्षी साडेसहाशे होते, आत्ता आम्ही आठशे दहाचं टार्गेट गाठलेलं आहे. आणि मेन म्हणजे आमचं जे टीमवर्क जे टीमवर्क असतं की अ, प्रत्येक पार्टिसिपेंट्सवर आम्ही अ, आमचे अ, का- सभासद हे लक्ष ठेवून असतात आणि जोपर्यंत आमची वाइंडअपची टीम येत नाही तोपर्यंत आम्ही अ, प्रदक्षिणा कॉल ऑफ करत नाही. आणि प्रत्येकाची अ, इथे काळजी घेतली जाते. आमच्या इथे मेडिकल किट आम्ही अवेलेबल करून असतो. एक ॲम्ब्युलन्स इथे अवेलेबल असते. आता एका माणसाला एक क्रॅम्प आला होता, त्याला आम्ही तिथे पी एच एलला नेलेलं आहे.
आणि तुमचे व्हॉलेंटिअर वगैरे किती आहेत वगैरे?
आता जवळजवळ आमचे जेंट्स अँड लेडीज पकडून आम्ही पन्नास जण आहोत आत्ता. आणि आतमध्ये आता आमचे पंचवीस जण आहेत. त्यात अ, दहा जण आमचे गाव गावातले मेंबर्स आहेत आणि उरलेले आम्ही महाडवरून आलेले युथ क्लबचे मेंबर.
अशा प्रकारे आमच्या ऐतिहासिक रायगड प्रदक्षिणेचा समारोप झाला. ही फक्त एक यात्रा नव्हती, तर इतिहासाच्या पाऊलखुणांचा साक्षात्कार होता.